नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. आज आपण आगळा वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. आज जो आपला विषय पर्यावरणाशी संबंधित आहे. आपण बऱ्याचदा गाडीच्या पाठीमागं किंवा टरकाच्या पाठीमागं दिसतो झाडे लावा झाडे जगवा, पण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी झाड पडलेलं आहे आणि आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून जाणून घेऊया याविषयी संपूर्ण माहिती. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव संदीप श्रीकांतराव कचरे.
हां,
या ठिकाणी आमचं श्री बालाजी ट्रेडिंग कंपनी आणि ओमकार ट्रेडर्स म्हणून आडत दुकान आहे.
बरोबर आहे.
आणि आजचा विषय थोडा दुःखद आहे.
हां हां
दुःखद असा आहे की आमच्या दुकानच्या समोर एक लिंबराज, ज्या झाडाचं आम्ही नावकरण लिंबराज असं केलं होतं, एक ते लिंबाचं झाड आहे.
हां हां हां
म्हणायला ते लिंबाचं झाड होतं, पण आमच्याकरता आमच्या परिवारातले एक सदस्यच होतं.
हां बरोबर आहे.
आणि दुःखाची गोष्ट अशी आहे की परवा दिवशी रात्री दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एका अज्ञात ट्रक चालकाने त्या झाडाची निर्घृण अशी हत्या केलेली आहे.
हां हां बरोबर आहे.
फार दुःख झालेलं आहे आम्हाला, कारण की आम्ही पोरके झालो, उन्हामध्ये उभे आज.
बरोबर आहे. कारण की
या ठिकाणी अशी इतकी इतकी छान सावली होती, आम्ही सावलीमध्ये बसत होतो, कष्टकरी कामगार सावलीमध्ये बसत होते, शेतकरी बांधव आमचे सावल सावलीमध्ये बसत होते, एव्हाना जे पशुपक्षी आहे ते सुद्धा त्या सावलीमध्ये बसत होते.
बरोबर आहे, कारण की झाडासमोर इथं सावली. हां या हां हां हां
पण आज त्या सावलीला आम्ही मुकलेलो आहोत एका ट्रक चालकाच्या चुकीमुळे आणि कष्टकरी हमालकऱ्यांच्या चुकीमुळे.
बरोबर आहे. हां बरोबर आहे.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे की परवा दिवशी रात्री सोयाबीन भरण्याकरता ट्रक आला होता. त्या ट्रकला हमाल कष्टकऱ्यांनी दिशा न दाखवल्यामुळं त्याची दिशा भूल होऊन तो ट्रक झाडावरती आदळला आणि त्या ठिकाणी ते झाड कोलमडून पडले,
हां हां बरोबर आहे. बरोबर आहे. कारण की या ठिकाणी आपली सावलीच नाहीशी झाली.
सावलीच नाहीशी झाली. आणि आम्ही मागच्या चार ते पाच वर्षापासून त्या झाडाला म्हणजे पोटच्या लेकरासारखं जीव लावलेलं होतं आणि ते झाड उन्मळून पडलं तर आमच्या फार म्हणजे शोक अनाकुल झालेला आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. कारण की एक झाड वाढायचं म्हणलं त्याला किती बरेच वर्ष लागतं, त्याला सावली येईपर्यंत जवळपास
खूप वर्ष लागते, खूप खूप वर्ष लागतात.
आठ दहा वर्ष त्याच्यामध्ये आपला वेळ निघ.
हो. आणि आपले संत साधू संत सांगून गेलेले आहे की मरावे परी वृक्षरूपी उरावे.
हां
त्याची गोष्ट अशी आहे की आपण जर झाड लावलं आणि आपण ह्या जगामध्ये जरी नसलो पण आपल्या पश्चात ते झाड आपली एक आठवण म्हणून इथं जिवंत राहते की बाबा या या व्यक्तीने हे झाड लावून गेलेलं आहे.
हां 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 बरोबर आहे. कमीत कमी झाडाचं आयुष्य चार पाच वर्ष आहे.
हां हो. तर माझी मोंढ्यामधील सर्व मोंढ्याला मोंढ्यातील कष्टकरी कामगार मंडळ जे हमाल बांधव त्यांना एक कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे की तुम्ही जेव्हा पण माल भरायला गाडीमध्ये येता तर तेव्हा गाडीवाल्याला योग्य दिशा दाखवत जा, कारण गाडीवाल्याला पाठीमागचं दिसत नाही.
हां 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 बरोबर आहे.
तुम्ही फक्त म्हणता आंदेव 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 आणि तो ट्रकवाला पाठीमागं घेतो, त्याला काही मागचं दिसत नाही, असे झाडं तुटून पडते.
हां बरोबर आहे. हां हां
बरं, ही झाली झाडाची गोष्ट. ह्या ठिकाणी एखादा जर मनुष्य असला असता किंवा प्राणी असला असता तर तो त्याच्या जीवाला मुकला असता का नाही, आणि केवढी मोठी घटना झाली असती.
हो हो हां बरोबर आहे. खूप मोठा इश्यू निर्माण झाला असता आणि एक वाईट संदेश पण गेला असता त्याला.
हां, वाईट संदेश पण गेला होता. आता आपल्या मार्केटमध्ये इतकी छान झाडं लावलेले आहेत की दूर दुसऱ्या परजिल्ह्यातून जे शेतकरी, व्यापारी, वाहनवाले येतात तर ते फार स्तुती करतात की खरोखर फार छान पर्यावरणवादी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे.
बरोबर आहे. हां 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 हां
एक बा हरित क्रांतीचा आणि पर्यावरणाचा संदेश दूरदूरपर्यंत आपल्या मार्केट कमिटीचा जातो.
बरोबर.
विशेषतः विदर्भ भागामध्ये फार ऊन राहतं आणि विदर्भ भागामधून जे शेतकरी येतात तर ते इथले आपले झाडं बघून इतकं खुश होतात की खूप स्तुती करतात.
हां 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 बरोबर आहे.
तर अशा घटना अशा घटना वारंवार होऊ नये हीच माझी सर्व हमाल बांधवांना विनंती आहे की तुम्ही ह्या घटनेपासून काहीतरी बोध घ्यावा आणि अशी घटना पुन्हा होणार नाही असं तुम्ही हे करावं.
दिवसेंदिवस काय झाड हां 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 हम्म. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण की काय दिवसेंदिवस जी झाडाची संख्या कमी होत चाललेली आहे.
हां,
फक्त कागदोपत्री आपण दरवर्षी काय होतं जून जुलै महिन्यात लागवड करतो,
शासन शासन कळवळीचे आवाहन करतात की झाडे लावा झाडे जगवा. साधू संत पण म्हणतात की झाडे लावा झाडू जगवा.
संदेश बी टाकतो आपण.
आणि मी तर ह्या मताचा आहे की तुम्ही झाडे नका लावू, पण जे झाडं आहे निदान त्याला तोडू नका, त्याला जपा तुम्ही लेकरासारखं.
हां जपा त्याला तुम्ही. बरोबर
आज बघा इथं किती उजाड झालेलं आहे.
बरोबर. या ठिकाणी हे झाड होतं.
इथं झाड होतं, पाच दहा वर्षा पहिलं झाड होतं तिथं.
हां
इथं सगळे लोक बसत होते उन्हाचे. आणि आता हिवाळ्यात काही वाटत नाही, पण मग आता ऊन पडल्यावर तर त्या झाडाची आपल्याला कमी जाणवून ना.
हो ना हो ना. बरोबर.
आणि आणि मला म्हणायचं की सेठ लोक तर काही दिवसभर जास्त झाडाखाली बसत नाही, कष्टकरी कामगार मंडळ, शेतकरी, गुमास्ता मंडळ यांनाच झाडाखाली बसावं लागतं.
हां हां बरोबर
मग आपल्या सोयीचं होतं ना ते.
बरोबर. हो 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 झाडाला.
हां, आता बघा इथं एक झाड आहे आमच्या इथं, तुम्ही इकडे बघ दाखवू शकता.
हां हां
इथे आम्ही एक लिंबाचं झाड लावलं होतं आणि आमच्या दुकानावरती अगोदर एक कमलबाई वानखेडे म्हणून कामगार होत्या, तर त्यांनी एक दिवस फार अप्रतिम क्वालिटीचे जांभळं आणले होते खाण्यासाठी आणि त्यांनी जांभळं खाऊन एक जांभळाची बी तिथे टाकली आणि त्याचं जांभळीचं झाड रुजवलं.
हां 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 बरोबर आहे. जांभळाचं पण झाड आहे.
आज कमलबाई वानखेडे आमच्या दुकानावर काम करत नाही, पण एक त्यांची आठवण म्हणूनच आम्ही नाव घेतो की बाई हे झाड जांभळीचं झाड कमलबाईंनी लावलेलं आहे, तर त्यांचं नाव आज पण निघतं ना.
हां हां बरोबर आहे बरोबर आहे. हां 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 अगदी बरोबर.
झाड लावणारे लावून गेले, पण आज पण त्यांचं नाव निघतं.
हां हां.
तर तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा आणि एक आगळा वेगळा संदेश
हां हां. बरोबर आहे.
तुम्ही जाऊ द्या.
आपलं पर्यावरणाचा बी समतोल
तुम्ही जसं जसं भाव हे टाकता, भावाचा संदेश पोहोचता
आणि
हां.
शेतकऱ्याला, मोंढ्यातल्या हमालाला, अरे हे भाव विकलं ते भाव विकलं, तर हे मोंढ्यातल्या हमालाला हा पण संदेश पोहोचवा की जसं गाडी लावताना मागं पुढं पहा, हे असे वट्टे संध्याकाळी आता आम्ही निघून जातो, इथं ध्यान ठेवायला कोण राहत नाही, तर गाडी लावता लावता असे वट्ट्याला ते तोडफोड होती, तर त्याच्यामुळं थोडं थोडं एका एखादी वीत अंतर सोडूनच गाडी लावा म्हणायचं त्यांना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
एवढा संदेश पोहोचवा आम्हालापर्यंत.
अजून एक संदेश द्यायचा कृषी उत्पन्न बाजार समितीला.
तुमचे व्हिडिओ आम्हाला पण पाहतात.
बरोबर आहे. चालतं.
अजून एक संदेश आमचा कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत पोहोचवायचा आहे की आमचा हा जो इथील खांब आहे त्यावरील लाईट बऱ्याच दिवसापासून बंद आहे.
हां हां. बरोबर आहे.
जर त्या दिवशी लाईट चालू असला असता तर त्या ट्रकवाल्याला योग्य दिशा दिसली असती, अंधारामुळे त्याला झाड दिसलं नसेल तर ते लाईट पण आमची त्वरित चालू करण्याची एक कृषी उत्पन्न बाजार समितीला कळकळीची विनंती आहे.
हां हां. बरोबर आहे. बरोबर.
रात्री एखादी चोरी होऊ शकते किंवा रात्री एखाद्या ट्रकवाल्याला वॉचमॅन दिसू शकत नाही, वॉचमॅनला अपघात होऊ शकतो, तर त्यांनी आमचे हे लाईट चालू करण्याची पण नम्रतेची विनंती आहे कृषी उत्पन्न बाजार समितीला.
हां हां.
कारण आपली बाजार समिती उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. जसं तुमच्या इथं पूर्ण मार्केटमध्ये तुम्ही झाडे लावले, झाडे जगवली, हा संदेश पूर्ण महाराष्ट्रभर गेला, तसं तुम्ही लाईटची पण व्यवस्था करावं.
बरोबर. लाईट सध्या समजा काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही.
आमच्या खांब्यावरला तर बहुतांश लाईट बंदच असतो आणि रात्री काम करणाऱ्याला उशिरा मापत सुरू असतील, एखाद्या कष्टकऱ्यांना पण अडचण येते, तर आमची लाईट त्वरित चालू करण्याची विनंती करावी.
बरोबर. बरोबर.
आणि तुमच्या चॅनेलचं पण तुम्ही हा जर संदेश लोकांपर्यंत पोहोचला तर तुमचे पण आम्ही अत्यंत आभारी राहू की तुम्ही एक आगळा वेगळा विषय सर्वांसमोर मांडला.
बरोबर आहे. कारण की आता दिवसेंदिवस काय हो राहिलं, ओझोन वायूचा थर कमी होत चाललेला आहे.
फार कमी झाला. कोरोनामध्ये किती झाडाचं महत्त्व होतं. आपण जे ऑक्सिजन विकत घेत होतो हॉस्पिटलमध्ये, तो आपल्याला इथं फुकटमध्ये भेटतो ना.
हां हां. हां. बरोबर आहे. कारण की झाडं बी लागवड झाली पाहिजे आणि त्याची जोपासना तेवढीच गरजेची आहे.
झाडं ज जोपासना पण झालीच पाहिजे.
हा, नुसतं आपण लोक संदेश देतात गाड्यावर कुठं आपला झाडे लावा झाडे जगवा,
झाडे लावा झाडे जगवापेक्षा झाडे जपवा असा संदेश द्या.
झाडे जगवा हा बी त्याच्यामध्ये आपलं एक तिसरं आपलं स्लोगन त्यामध्ये जोडलं गेलं पाहिजे.
हो हो.
चालतं. धन्यवाद. या ठिकाणी जे आडत दुकानदार होते त्यांनी आपला आजच्या व्हिडिओमध्ये एक चांगला संदेश दिला, झाडे लावा झाडे जगवा, सोबतच झाडे जगवा व त्याची जोपासना करावी. चालतं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.